स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत, स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून Dasara melava भगवानगडावर जाऊन पाहिजे. हा Dasara melava साहेब नेहमी सांगत की ही विचाराची देवाणघेवाण आहे. मी देवाणघेवाण बघत असताना पुढे आलो, परत मागं बघितलं, पुढे आलो, परत मागं बघितलं. मग मागच्या दसऱ्याला मी होतो, मागच्या दसऱ्याला मी होतो, त्यातले अनेक जण मागं दिसनात. म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं. पण एक लक्षात घ्या, कुणी जर हा विचार घेऊन सबंध इथं आलेला प्रत्येक जाती पाती धर्मातला बाबांचा भक्त, स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी, या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी 10 जन्म सुद्धा संपवता येणार नाही. काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं. माझं आपल्याला एवढं सांगणं, अनेक जणांना हे ऐकायचंय, कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही. मैंने सोचा कि इस सफर में खामोश रहना ही ठीक है, न कुछ करते हुए बिना वजह गालियां खाइए. पण आज आपल्याला सांगतो, मी विद्यार्थी चळवळीपासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि हे तुमच्यापासलं लपलेलं नाही आहे, तुमच्यापासलं लपलेलं नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं आपण आलोत, बसलोत, मराठा समाजाला आरक्षण दिलंय.